आज आपण वाक्याचे भाग, उद्देश व विधेय याविषयी माहिती घेऊया. वाक्याचा पहिला भाग आहे उद्देश, त्याला आपण कर्ता म्हणतो आणि त्याविषयी कोणकोणते घटक त्यामध्ये विधेयामध्ये उद्देशामध्ये येऊ शकतात हे आपण पाहू. क्रिया करणारा मुख्य भाग, वाक्यातील क्रिया करणारा जो मुख्य भाग असतो त्याला आपल्याला उद्देश म्हणता येईल. क्रियेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जबाबदार, क्रिया स्वतः न करता इतरांकडून जर क्रिया करून घेतली तरी त्याला आपण उद्देश असं म्हणतो. क्रिया करणाऱ्याशी संबंधित शब्द म्हणजे कर्त्याविषयी विशेष माहिती सांगणारे जे विशेषणासारखे शब्द असतात त्याला देखील आपण उद्देश म्हणतो. उदाहरणार्थ वाक्य पाहूया आपण, शेजारचा रामू गावाला गेला. आता या वाक्यामध्ये गावाला जाणारा कोण आहे? रामू हा गावाला जाणार आहे. पण तो कसा आहे? शेजारचा आहे, म्हणून शेजारचा रामू हे या वाक्यातील उद्देश होईल. दुसरं वाक्य पाहू, माझ्या वर्गातील राधा सुंदर नृत्य करते. सुंदर नृत्य करणारी कोण आहे? राधा आहे, परंतु ती कशी आहे? माझ्या वर्गातील, म्हणून या वाक्यावरतील माझ्या वर्गातील राधा हा या वाक्यातील उद्देश भाग होईल. दुसरा भाग आहे वाक्याचा विधेय, त्याला क्रियापद, वाक्य अर्थपूर्ण करणारा शब्द म्हणजे वाक्य ला एक नवीन ओळख निर्माण करून देणारा, त्याला विशिष्ट असा अर्थ देणारा शब्द म्हणजे विधेय. वाक्यात क्रिया करणारा शब्द, वाक्यामध्ये काहीतरी क्रिया करत आहे अशा शब्दाला विधेय म्हणतात. तिसरा आहे क्रियापदाशी संबंधित शब्द, म्हणजे क्रियापद गातो पण सुंदर गातो असेल तर क्रियापदाविषयी विशेष माहिती सांगणारे क्रियाविशेषणासारखे शब्द जे आहेत ते विधेय भागामध्ये येतात. त्याची उदाहरणं आपण पाहूया. पहिलं उदाहरण आहे, कुत्रा बागेच्या हौदात धपकन पडला. बघा या वाक्यामध्ये पडला हे क्रियापद आहे, परंतु कसा आणि कुठे, तर तो बागेच्या हौदात धपकन पडला, म्हणून या वाक्याचा विधेय बागेच्या हौदात धपकन पडला हा भाग जो आहे ते या वाक्याचा विधेय होईल. दुसरं वाक्य आहे, आईने नवीन गाडी आणली.
आणली हे या वाक्यातील क्रियापद आहे, परंतु कशी आणली? नवीन गाडी आणली, म्हणून नवीन गाडी आणली हा या वाक्यातील विधेय भाग होईल. त्यानंतर या भागावर आधारित कोणते प्रश्न आपल्याला येऊ शकतात असे नमुना प्रश्न आपण पाहूया. पहिला आहे वाक्यातील उद्देश भाग ओळखा. वाक्यामध्ये कोणता उद्देश भाग आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. पहिला वाक्य आहे पुस्तके नवनवीन गोष्टीची माहिती देतात. आता उद्देश भाग आपण पाहिलं की उद्देश भाग म्हणजे तो कर्ता किंवा त्याच्याशी संबंधित शब्द, माहिती देणारे शब्द आपल्याला असावे लागतात. यामध्ये नवनवीन गोष्टीची माहिती देणारी कोण, तर आपण त्याचे ऑप्शन पाहूया. नवनवीन गोष्टीची, दुसरं पुस्तके, तिसरं माहिती आणि देतात. म्हणजे नवनवीन गोष्टीची माहिती देणारे कोण आहेत? पुस्तके आहेत. म्हणून या वाक्यातील उद्देश जो आहे तो पुस्तके हा या वाक्यातील उद्देश म्हणजे ऑप्शन नंबर 2 आहे. वाक्यातील विधेय ओळखा. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये विधेय आपल्याला ओळखायचे. जयराम गाणे गात आहे म्हणजे वाक्यातील कर्ता म्हणजेच उद्देश भाग सोडून जो भाग असतो त्याला विधेय भाग म्हणतो. त्याचे ऑप्शन आपल्याला विधेय ओळखायचे, त्या विधेयाचे ऑप्शन पाहू आपण वाक्याचे. जयराम, दुसरं गाणे गात आहे, गाणे गात आहे. म्हणजे जयराम वगळता जो भाग आहे हा आहे गाणे गात आहे. गात आहे यामध्ये काय गात आहे तर गाणे गात आहे, म्हणून या भागामध्ये विधेय आहे गाणे गात आहे. तिसरा प्रश्न आहे आपल्याला, वाक्यात उद्देश भागात एकूण किती शब्द आहेत? उद्देश भाग, उद्देश भाग म्हणजे कर्ता आणि त्याच्याशी संबंधित शब्द म्हणजे उद्देश भाग. वाक्य आहे बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी होता. आता वाक्यातील शांत व कष्टाळू कोण आहे? बंडू आहे. आणि बंडूशी संबंधित जे शब्द असतील ते शब्द आपण मोजू आणि किती शब्द होतात. ऑप्शन आहेत 1, 2, 3, 4. आपण पाहूया. बंडू गावचा बावची, बावची गावचा बंडू, असे आपल्याकडं 1, 2, 3 शब्द हे उद्देश भागामध्ये आलेले आहेत. म्हणून ऑप्शन नंबर 3 की 3 शब्द या उद्देश भागात. चौथा प्रश्न आहे, वाक्यात विधेय भागात किती शब्द आहेत? वाक्यामध्ये विधेय भाग कोणता आहे तो ओळखायचा आणि त्याच्याशी किती शब्द त्यामध्ये आहेत ते ओळखायचे. वाक्य आहे, बाई छान छान गोष्टी सांगतात. ऑप्शन आहेत 1, 3, 2, 4. आता आपल्याला विधेय भाग, विधेय भाग म्हणजे क्रियापद व त्याच्याशी संबंधित शब्द. विधेय भागामध्ये क्रियापद आहे आपलं सांगतात. काय सांगतात? गोष्टी. कशा? छान छान. म्हणजेच आपल्याला या विधेय भागामध्ये 1, 2, 3, 4 शब्द आहेत असं सांगता येईल. म्हणून आपलं ऑप्शन नंबर 4, 4 शब्द या विधेय भागात आहेत असं आपल्याला सांगता येईल. आज आपण या पाठामध्ये वाक्याचे भाग, उद्देश, विधेय, कोणत्या भागाला उद्देश म्हणायचं, कोणत्या भागाला विधेय म्हणायचं, त्याची उदाहरणं काय आणि त्यावर आधारित कोणकोणते प्रश्न नमुना स्वरूपात आपण येऊ शकतात, अशा प्रश्नांचा अभ्यास आपण केलेला आहे. धन्यवाद.